अरे बापरे, या शहरात पोलिसांना गुंगारा, आरोपी हातकडीसह झाला फरार. तर तब्बल बारा ते तेरा तास उलटले, मात्र अद्यापही पोलिसांना त्याचा लागेना थांगपत्ता. शहरभरात चर्चेला उधाण. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी बानोबी शेख, न्यूज एन एन पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचा आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन बेडीसह फरार झाला असल्याची खात्री लायक माहिती मिळून आलेली आहे. याबाबत अधिक माहिती मिळाली ती अशी की श्रीरामपूर शहर पोलिसांना एका गुन्ह्यात एका आरोपीस ताब्यात घेतले असता त्यांनी पोलीस ठाण्यात त्यांच्या हातात हातकडी लावून काही पोलीस कर्मचारी आरोपीसह उभे होते. मात्र काही क्षणातच सदरचा आरोपी हा हातकडीसह श्रीरामपूर पोलिसाच्या हातावर तुरी देऊन फरार झाला आहे. आरोपी फरार होऊन तब्बल बारा ते तेरा तास उलटले, मात्र अद्यापही श्रीरामपूर पोलिसांना त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळे श्रीरामपूर शहर पोलिसांनी एका गुन्ह्यात ताब्यात घेतलेला आरोपी पोलीस सोबत असताना नेमका फरार झाला कसा? आरोपी नेमका कोणत्या गुन्ह्यात अटक केलेला होता का? आरोपी कोर्टात हजर करायचा होता किंवा फरार आरोपी नुकताच एखाद्या गुन्ह्यात आणला होता किंवा सदरचा आरोपी हा एखाद्या मोठ्या गुन्ह्यात तर सामील नाही ना? अशा एक ना अनेक चर्चेला श्रीरामपूर शहर व परिसरात उधाण आले आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचे ठरणार आहे की श्रीरामपूर पोलीस हातकडीसह फरार आरोपी याचा छडा लावण्यात कितपत यशस्वी होतात आणि कधी होतात. Bureau report, news N N P, Sangamner.